पहा, आता पहिलीच्या मुली memory test देणार आहेत, सिद्धी आणि देवांशी. तयार? निरीक्षण केलं ना? ओके सिद्धी, देवांशी, छान. निरीक्षण करून सगळं घेतलेलं आहे दोन दोघींनी. आता रेडी आहेत. चला, नेट सेट गो. मागे फिरून पाहायचं नाही. देवांशी, त्या बाजूला बाळा, त्या बाजूला काढ तू. छान. जसं निरीक्षण केलंय तसं सिद्धी आणि देवांशी पहा, बरोबर आकृत्या काढत आहेत. व्हेरी नाईस सिद्धी, छान देवांशी. गुणाकार, त्रिकोण, चौकोन, फुली अगदी करेक्ट लक्षात ठेवलं आहे. वर्तुळ आठव, आठव, आठव बरा. शाबाश. सिद्धी मॅडमसुद्धा छान आठवून आकृत्या काढतायत. Devanshi, hurry up, hurry up, fast. ही memory test मुलींच्या बौद्धिक कुवतीला वाव देते. अगदी पहिलीतल्या मुली देखील खूप छान पद्धतीने निरीक्षण करून लक्षात ठेवून memory test सोडवू शकतात. रे देवांशी मॅडम, memory test पहिल्यांदा सोडवल्याबद्दल अभिनंदन. सिद्धीने देखील अगदी छान प्रयत्न करून memory test pass केलेली आहे. सर्वच मुलींना चान्स मिळणार बरं का. पाहूया आपण बरोबर केलं आहे का बघा बरं. शबाश. पहिल्या लाईनमध्ये गुणाकार, त्रिकोण, चौकोनाचे चिन्ह, दुसऱ्या बॉक्समध्ये फुली, वर्तुळ, अधिक आणि शब्बाश, अगदी करेक्ट आहे. दोघीही विद्यार्थिनी जिंकलेल्या आहेत, देवांशी मॅडम आणि सिद्धी मॅडम. सिद्धीला थोडासा स्लाइटली उशीर लागलेला आहे, पण असू दे, छान आहे, खूपच छान. मला वाटलं नव्हतं इतक्या छान छोट्या कमी वेळेमध्ये पहिलीच्या मुली मेमरी टेस्टमध्ये पासआउट झालेल्या आहेत. छान. Devanshi madam and Siddhi madam, खूप खूप अभिनंदन.